नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. एकोणीसशे एकाहत्तर साली भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं. तीन डिसेंबरला या युद्धाची सुरुवात झाली. सोळा डिसेंबरला हे युद्ध भारताने जिंकलं आणि हे युद्ध समाप्त झालं. बांगलादेश मुक्त झाला, बांगलादेशची निर्मिती झाली. असं हे तेरा दिवसांचं युद्ध झालं एकोणीसशे एकाहत्तर साली. याच युद्धादरम्यान भारताच्या पश्चिमेकडचा समुद्र सिंधू सागर किंवा ज्याला अरब सागर म्हणतात, त्या सागरामध्ये एक अभूतपूर्ण विलक्षण असं बलिदान नौसेनेतल्या एका अधिकाऱ्यानं दिलेलं आहे. पश्चिमेच्या समुद्रात गस्त घालण्याचं काम हे I N S Khukri, I N S Kirpan आणि I N S Kuthar या तीन युद्धनौकांवर दिलं होती जबाबदारी. ते तिथे गस्त घालत होते. खुकरी, कृपाण आणि कुठार ही तिन्ही शस्त्रांची नावं आहेत, तीच त्या नौकांना दिलेली होती. ते तिथे गस्त घालत असताना त्या ठिकाणी पाकिस्तानची एक सबमरीन पाणबुडी आली आणि या तीन नौकांना या पाणबुडीचा सुगावा लागला. पाणबुडीतल्या पाकिस्तानच्या पाणबुडीतल्या लोकांना, तिकडच्या अधिकाऱ्यांना देखील भारताच्या या तीन नौका दिसल्या आणि मग युद्धाला तिथे सुरुवात झाली. P N S Hangor, Pakistan navy ship Hangor असं त्या पाणबुडीचं नाव होतं. या पाणबुडीतनं तीन टॉर्पेडो सोडले गेले. टॉर्पेडो हा एक प्रकारचा लांबट आकाराचा बॉम्ब आहे जो सामान्यतः पाणबुडीमधनं सोडला जातो. हा पाण्यातनंच जातो आणि मग त्याचं जे लक्ष असतं, एखादी दुसरी पाणबुडी असेल किंवा एखादी युद्ध नौका असेल, हे टॉर्पेडो जाऊन त्या युद्ध नौकेवर किंवा त्याचं जे टार्गेट असेल, लक्ष असेल, तिथे जाऊन आदळतो. तिथे आदळला की त्याचा स्फोट होतो आणि मग त्या लक्ष्याची हानी होते. असे एका पाठोपाठ एक तीन टॉर्पेडो या हंगोर या पाणबुडीतनं सोडले गेले आणि ते येऊन खुकरीवर आढळले.
त्या तिन्ही नौकांचं नेतृत्व हे एकाच अधिकाऱ्याकडे, कॅप्टनकडे होतं. या कॅप्टनचं नाव मी नंतर सांगणार आहे. पण ही खुकरी नावाची युद्ध नौका ही खालनं फुटली. फुटल्यामुळे त्याच्यात पाणी शिरायला लागलं. ती नौका बुडणार हे लक्षात आलं. हे लक्षात आल्याबरोबर हा जो कॅप्टन होता यांनी अत्यंत धीरानं नौसैनिकांना धीर देत त्यांना लाईफ जॅकेट घालायला लावली आणि नौकेतनं उतरा आणि दुसऱ्या नौकांवर जा असा आदेश दिला. हे स्वतः मात्र उतरत नव्हते. त्यांच्या हाताखाली काम करणारे जे नौसैनिक होते तेही आग्रह करत होते, साहेब तुम्ही पण चला. पण हा शूर नेव्हीचा कॅप्टन आपली नौका सोडायला तयार नव्हता. त्यांनी त्या ठिकाणी शहात्तर नौसैनिकांचे प्राण वाचवले, त्यांना लाईफ जॅकेट घालून दुसऱ्या नौकेवर जायला लावलं. एवढं सगळं होईपर्यंत त्या नौकेची बुडायची वेळ आली. नौका पाण्यानं पूर्ण भरली आणि आता ती बुडणार हे स्पष्ट झालं. अशा वेळेला या कॅप्टननं आपली नौका सोडली नाही. त्याचं कारण असं आहे की शेवटपर्यंत आपली नौका सोडायची नाही असा नौदलाचा संकेत आहे. आणि नौदलाचा हा संकेत, नौदलाची परंपरा यानं पाळली. देशाचा अभिमान, देशाचा स्वाभिमान या कॅप्टननं जपला. आणि खुकरी या नौसेनेसोबत त्यानं देखील जलसमाधी घेतली. किती मोठा निर्णय होता. जर विचार केला असता तर स्वतः एक लाईफ जॅकेट घालून स्वतःचा जीव वाचवता आला असता, पण ते केलं नाही. नौदलाची परंपरा राखली, देशाचा अभिमान राखला आणि त्या युद्ध नौकेसोबत, खोकरीसोबत या कॅप्टननं देखील जलसमाधी घेतली. हे हे बलिदान देणाऱ्या या कॅप्टनचं नाव आहे कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला. हे कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला आहे अलाहाबादमध्ये एकोणीसशे सव्वीस साली जन्माला आले. एका काश्मीरी हिंदू कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. हे सगळं घराणं वकिलांचं घराणं होतं, पण यांना मात्र नौसेनेत जायचं होतं, म्हणून त्यांनी नौसेनेच्या प्रशिक्षणानंतर, शिक्षणानंतर नौसेनेत प्रवास घेत प्रवेश घेतला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली Indian Royal Navy, Indian Royal Navy असं त्याचं नाव होतं, कारण नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं, देश अजून प्रजासत्ताक व्हायचा होता आणि भारताच्या सैन्यावर देखील इंग्लिश अधिकाऱ्यांचं वर्चस्व होतं. ते नंतर एकोणीसशे पन्नास नंतर काढलं गेलं. भाजप भारत हा एकोणीसशे पन्नास साली प्रजासत्ताक झाल्यानंतर, त्यामुळे त्याला इंडियन रॉयल नेव्ही असं म्हणायचं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महेंद्रनाथ मुल्ला हे इंडियन नाव रॉयल नेव्हीमध्ये एक कमिशन्ड ऑफिसर झाले. त्यांना कमिशनिंग मिळालं, म्हणजे परमनंट कायमची नियुक्ती मिळाली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांचं कर्तृत्व पाहून त्यांना लेफ्टनंट कमांडरचा हुद्दा दिला गेला आणि एकोणीसशे चौसष्टमध्ये कमांडरचा हुद्दा दिला गेला. आणि एकोणीसशे एकसष्ट साली ते कॅप्टन म्हणून या ज्या तिन्ही नौका आहेत, I N S Khukri, I N S Kirpan आणि I N S Kuthar, या तीन नौकांचं आणि त्यांना दिलेल्या कामगिरीचं नेतृत्व हे कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला करत होते. असे हे कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला भारतीय नौदलाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं बलिदान देणारं हे पहिलं आणि एकमेव अभूतपूर्व असं हे उदाहरण आहे. हे एक अभूतपूर्व बलिदान आहे. हा सगळा जो बलिदान घडलं ते दीवच्या किनाऱ्यापासून चौसष्ट पासष्ट किलोमीटरवर त्या सिंधू सागरामध्ये हे घडलेलं आहे. अरबी समुद्रात हे बलिदान घडलेलं आहे. आज दीवच्या किनाऱ्यावर एका उंचवट्यावर त्या ठिकाणी I N S Khukri या नावाचं खुकरीचं देखील स्मारक आहे आणि कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला यांचं देखील एक पुतळा हा ठिकाणी अर्धाकृती पुतळा हा त्या ठिकाणी उभारलेला आहे. या खुकरीचं एक मॉडेल त्या ठिकाणी बनवलेलं आहे, प्रत्यक्ष मॉडेल ज्याला म्हणतात, त्याच्या मापाप्रमाणे ते बनवलेलं आहे. आणि कॅप्टन महेंद्रनाथ मुल्ला यांचा देखील तिथे पुतळा उभारून त्यांचं सन्मान केलेला आहे. बँगलोरला जे south centre selection south centre selection centre south दक्षिणेतल्या सिलेक्शनचं ते सेंटर आहे बंगलोरला, तिथे देखील एका ऑडिटोरियमला कॅप्टन महेंद्रनाथ मुल्लांचं नाव दिलेलं आहे. निलगिरीमध्ये तिथे देखील एक वेलिंग्टन कॅन्टोन्मेंट नावाचं एक आर्मीचं कॅन्टोन्मेंट आहे. बरेचसे रिटायर्ड किंवा सर्विंग ऑफिसर्स हे त्या ठिकाणी राहतात. विशेष म्हणजे एकाहत्तरच्या युद्धाचं ज्यांनी नेतृत्व केलं ते फील्ड मार्शल माणेकशॉ हे आपल्या आयुष्याच्या अंतापर्यंत या वेलिंग्टन कॅन्टोन्मेंटमध्येच निवास करत असत. त्या वेलिंग्टन कॅन्टोन्मेंटमध्ये देखील महेंद्रनाथ मुल्ला ऑडिटोरियम एक आहे. मुंबईच्या कुलाब्यामध्ये नेव्ही नगर आहे, त्या नेव्ही नगरमध्ये देखील महेंद्रनाथ मुल्लांचं नाव असलेलं एक ऑडिटोरियम आहे.
वीस जानेवारी दोन हजार या दिवशी पोस्ट खात्यानं महेंद्रनाथ मुल्ला यांच्या सन्मानार्थ एक पोस्टाचं तिकीट जारी केलं, ज्याला कमेमोरेटिव्ह स्टॅम्प म्हणतात. असं हे महेंद्रनाथ मुल्ला. युद्ध झाल्यानंतर त्यांना मरणोपरांत महावीर चक्र देखील प्रदान करण्यात आलं. असं हे एक अभूतपूर्व भारतीय नौदलातलं एकमेव असं हे बलिदान. कॅप्टन महेंद्रनाथ मुल्लांच्या या बलिदानाला शत शत नमन.